नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चालू घडामोडीची आपली टार्गेट सिरीज जी आहे ती सुरू आहे आणि आज आहे 27 ऑगस्ट 2024. तर ही टार्गेट सिरीज आपण चालवतोय कंबाईनच्या पूर्वपरीक्षा 2024साठी. जे कोणी कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024 देणार असतील किंवा जे कोणी 2025मध्ये सुद्धा एक्झाम देणार असतील त्यांनी सुद्धा ही टार्गेट सिरीज जी आहे ते कंटिन्युअसली बघत चला. म्हणजे कोणत्या न्यूज झालेल्या आहेत ह्या तुम्हाला ह्या टार्गेटच्या माध्यमातून सांगितलं जातं, त्या त्या न्यूज तुमच्या कव्हरअप असणं फार गरजेचं आहे. ओके, तर जास्तीत जास्त तुम्ही व्हिडिओला लाईक करत चला. तुमच्या लाईक्समुळेच मोटिवेशन मिळतं आणि डेलीच्या डेली तुम्हाला आपण कंटेंट जे आहे हे आपल्या चॅनलवरती आपण अपडेट करत राहतो. आता इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या आणि वाचायला लवकरात लवकर सुरुवात करा, कारण चालू घडामोडी हा विस्तृत असा त्याचा अभ्यासक्रम आहे. आतापासून केला तरच याचा सिलेबस जो आहे तो तुमचा संपणार आहे. तर टार्गेटचा कालावधी आहे आपला 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट 2024. मात्र आपल्याला हा कालावधी जो आहे तो वाढवावा लागणार आहे. त्याच्यामुळं 31 ऑगस्टच्या पुढे सुद्धा आपले 6 महिन्याचे जे टार्गेट आपलं ठेवलेलं आहे जानेवारी 2024 ते जून 2024च्या ज्या काही चालू घडामोडी आपल्याला संपवायच्या आहेत, तर हा इथं एक्सटेंड आपण जो आहे तो प्रोग्राम करणार आहे. यासाठी सोर्सेस कुठले वापरणार आपण? सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि अंक 33वा, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै 2024 पर्यंत तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि GK टुडेचे MCQच्या PDF तुमच्याकडे असणं गरजेचं आहे जानेवारी 2024 ते जून 2024 पर्यंतच्या. हे 3 सोर्सेस करंट अफेअर्ससाठी बेस्ट आहेत. हे 3 सोर्सेस जरी वापरले तरी सुद्धा तुमचा चालू घडामोडीमध्ये स्कोर हा चांगल्या प्रकारे होऊन जाणार आहे. GK टुडेचे MCQच्या PDF जर तुम्हाला मराठीमध्ये हवे असतील तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेली पाहायला मिळेल, तिथून तुम्ही या PDF ज्या आहे ते घेऊ शकता. दररोज तुम्हाला करंट अफेअर्ससाठी 1 तास, कमीत कमी 1 तास, पुन्हा मिडल जर आपण कन्सिडर करतो तर 1.5 तास आणि जास्तीत जास्त 2 तास हे तर तुम्हाला टाइम जो आहे तो द्यावा लागेल. तर आणि तरच तुमचे 1.5 वर्षाचे करंट अफेअर जे आहेत ते तुमचे वाचून होऊ शकतात परीक्षेपर्यंत. त्याच्यामुळं चालू घडामोडी या विषयाकडे गांभीर्यपूर्ण बघायला सर्वांनी सुरुवात करा. त्यासाठी आपलं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. नंतर एका महिन्यानंतर जर तुम्ही हे व्हिडिओ सगळे बघायला सुरुवात केली तर 1 महिना तुम्ही लेट असणार आहात. त्याच्यामुळे झालेले सगळे व्हिडिओ लवकरात लवकर बघून आपण जे टार्गेट दिलेलं आहे ते पूर्ण करण्याचा सर्वांनी 100% प्रयत्न जो आहे तो करायचा आहे. तर बघा, चालू घडामोडीचं टार्गेट सिम्प्लिफाईडचा अंक 32 घ्यायचा, त्याच्यामध्ये अहवाल आणि निर्देशांक हा आपला चॅप्टर सुरू आहे. तर जे काय आता संक्षिप्त अहवाल निर्देशांक असतील या सिम्प्लिफाईडच्या अंक 32 मधून कालच्या डेटमध्ये आपण सगळे जे मोठे होते आर्टिकल्स डिटेलमध्ये जे विस्तृत चर्चा केली होती ते आपण अभ्यासलेले आहेत. तर आज तुम्हाला संक्षिप्त अहवाल निर्देशांक जे आहेत ते अभ्यासाचे आहेत, तर ते कोणते आहेत बघा. भारत दुसरा सर्वात मोठा मोबाईल फोन उत्पादक, जागतिक जोखीम अहवाल, बिर्निहाट सर्वात प्रदूषित शहर, global waste management outlook, Chennai अव्वल शहर, लठ्ठपणाची समस्या, बेरोजगारीचा दर, सायबर गुन्हे. हे संक्षिप्त आहेत, एका एका पॅराग्राफमध्ये सगळं संपून जाईल. आणि तुम्हाला पुढे सांगितले तर पुन्हा अजून एक लाईन टाकायची, वाचलेलं असेल तर येस करायची किंवा टिकमार्क करत चला अशा. ठीक आहे, म्हणजे या गोष्टी तुम्ही वाचलेत की नाही हे तुम्हाला एकदा कळून जाईल. पुन्हा हे जगातील स्थलांतरित प्रजातींची स्थिती अहवाल, हुरुन इंडिया 500, नीती आयोग आणि नेदरलँडचा संयुक्त अहवाल, भारतीय लघु उद्योग विकास बँकेचा प्रभाव अहवाल, ग्रो अहवाल आणि पोर्टलचे अनावरण, नद्यांच्या उपखोऱ्यात पाणी टंचाई, अमेरिकेचे नागरिकत्व, योगी आदित्यनाथ लोकप्रिय मुख्यमंत्री, जगातील टॉप सेलिंग ऑटोमेकर, पंचायत राज संस्थांचे वित्त अहवाल, पुतीन जिनपिंग भेट, त्याच्यानंतर इराणचे राष्ट्राध्यक्ष इब्राहिम रईसी यांचं निधन, फ्रान्सच्या न्यू कॅलेडोनियामध्ये आणीबाणी, आयर्लंड, स्पेन, नॉर्वे पॅलेस्टाईनला औपचारिक मान्यता देणार, बिमस्टेकची सनद लागू, ICJचे इस्रायलला रफामधील लष्करी कारवाई थांबवण्याचे आदेश, आफ्रिकन नॅशनल काँग्रेस पक्षाने बहुमत गमावले, प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक 2024, जागतिक शहरी निर्देशांक 2024, बौद्धिक संपदा, अनुवांशिक संसाधने आणि पारंपरिक ज्ञान संरक्षणावरील विपो करार, भारताकडे कोलंबो प्रक्रियेचे अध्यक्षपद, the greater Tunb, the lesser Tunb व आणि अबू मुसा बेटवाद, कुवेतमधील आग दुर्घटना, 50वी G7 शिखर परिषद, जागतिक शांतता निर्देशांक 2024 मध्ये भारत 116वा. तर ह्या ज्या काही न्यूज आहेत, ठीक आहे, तर ह्या न्यूज तुम्हाला सिम्प्लिफाईडच्या ह्याच्यामधून जे आहे हे जुलैमध्ये आहे, तर हे अंक 32वा अहवाल निर्देशांक आहेत आणि हे जुलैचे जे मासिक आहे आपलं जागतिक, हे यातून तुम्हाला ह्या गोष्टी एवढ्या करायच्या आहेत. ओके, जुलै 2024 जे जागतिक मासिक आहे यामधून ह्या तुम्हाला गोष्टी ज्या आहेत ते वाचायच्या आहेत. म्हणजे आजचं टार्गेट एकंदरीत बघायला गेलं तर सिम्पल आहे, जर तुम्ही एक तास व्यवस्थित केलं तर ह्या गोष्टी सगळ्या तुमच्या होऊन जाणार. तर सिम्प्लिफाईडच्या अंक 32 मधून अहवाल निर्देशांक वाचा सगळे, ज्या संक्षिप्त स्वरूपामध्ये दिलेले आहेत, आणि पुढे एक अशी हे करा, हे लिहून घ्या, एक इंडेक्स तुमची स्वतंत्र बनवा आणि त्याच्यामध्ये वाचलेलं असेल तर येस ऑर नो असं तुम्हाला मेन्शन करायचं, म्हणजे स्वतःशी तुम्ही प्रामाणिक राहता असा त्याचा अर्थ होतो. रात्री झोपतानाच्या वेळेला प्रत्येक वेळेला हे चेकमार्क करत जायचं की आपण हे वाचलेलं आहे की नाही, कारण अभ्यास हा आपण टार्गेट देतोय पण अभ्यास तुम्हालाच करायचा आहे आणि त्यामधून तुम्ही वाचलेलं असेल तर येस ऑर नो, स्वतःचं अनालिसिस इव्हॅल्युएशन जे आहे ते तुम्हाला स्वतःच करायचं आहे, त्याच्यामुळे स्वतःशी थोडंसं प्रामाणिक राहा. आणि परिक्रमाचं मासिक जे जुलै 2024 आहे हे तुम्ही घ्यायचं आणि त्याच्यामधून या जागतिक घडामोडी जे विस्तृतमध्ये चर्चेलेल्या आहेत ह्या तुम्हाला व्यवस्थितरित्या वाचून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, तर एवढं तुम्हाला हे परिक्रमा आणि जे हे आहे सिम्प्लिफाईड यामधून ह्या गोष्टी सगळ्या करून घ्या. त्याच्यानंतर GK टुडेच्या ज्या PDF आपण मराठीमध्ये बनवलेल्या आहेत जानेवारी 2024 ते जून 2024च्या, ह्या तुम्ही सगळ्यांनी PDF घ्या. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा कॉमेंट सेक्शनमध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. दररोज तुम्हाला 25 ते 30 प्रश्न न चुकता तुम्हाला वाचायचे, त्यातले न चुकता तुम्हाला वाचायचे आहेत, म्हणजे जवळपास 1.5 वर्षाचे 4000 प्लस प्रश्न तुम्हाला करंट अफेअरचे जे आहेत हे GK टुडेच्या माध्यमातून PDFच्या माध्यमातून तुम्हाला जे आहे ते वाचून जायचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर अतिशय महत्त्वाचा असा सोर्स आहे GK टुडेचा करंट अफेअरच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार करायला गेलो तर, त्याच्यामुळे कोणीही सुद्धा ही जी GK टुडेच्या PDF आहे त्यामधले कोणीही संधी मिस आउट जे आहे ते करू नका. सर्वांच्याकडे या PDF असणं फार गरजेचे आहेत. मराठीमध्ये आपण बनवले आहेत, अतिशय लोवेस्ट फीजमध्ये आपण ह्या सगळ्या तुमच्यासाठी उपक्रम आपण राबवत आहोत, त्याचा निश्चितपणे तुम्ही फायदा घ्या. करंट अफेअर्समधला अजिबात एक आणि एक मार्क महत्त्वाचा आहे, अजिबात त्यामध्ये स्कोअर कमी करू नका. स्कोअर वाढवण्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त प्रयत्न करायचे आणि इथून पुढे आत्ताचपासूनच तुम्ही यासाठी सुरुवात करून घ्या. ठीक आहे, तर याची PDFची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉमेंट सेक्शनमध्ये मिळून जाईल. तर अशा प्रकारे आजचं टार्गेट आहे, सर्वांनी नक्कीच फॉलो करा आणि मेन म्हणजे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.